कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोरोनाच्या दुसऱ्या लाटेची शक्यता वर्तवण्यात आली आहे. डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये ही दुसरी लाट येऊ शकते. या दुसऱ्या लाटेचा मुकाबला करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून अतिरिक्त बेडचं नियोजन करण्यात येत आहे. आरोग्य विभागाच्या अंदाजानुसार दिवसाला तेराशे ते चौदाशे रुग्ण सापडण्याची भीती व्यक्त होते. व्हेंटिलेटर तसंच ऑक्सिजन बेड्स उपलब्ध करण्यासाठी खासगी रुग्णालयांशी आरोग्य विभागाचा संपर्क सुरू आहे.
आरोग्य यंत्रणेला पूर्वीप्रमाणे ते काम चालूच आहे. कोविड केअर सेंटर्स आमचे सगळे तालुक्यामध्ये उपस्थित आहे आणि आणखी हे सोडून तर काही हॉस्पिटल्स जे आहे ते आम्ही कोविडसाठी हे केलेले होते, त्यांना सोडून बाहेर पण आम्ही कोविड कॅपॅसिटी क्रिएट केली होती. जवळजवळ पंधराशे ऑक्सिजनेटेड बेड्स आहे आमच्याकडे उपलब्ध आणि जवळजवळ चार साडेचार हजार कोविड बेड्स उपलब्ध आहे. कोविडचं थोडा कमी आलं आहे, त्यामध्ये आणखी ऑक्सिजनेशन किंवा छो छोटं मोठं रिपेअरची काही गरज असली तर ते आम्ही सगळे करून घेतो आता.